गुरुग्राममध्ये टेनिस खेळाडू Radhika यादवची तिच्या वडिलांनीच गोळ्या झाडून हत्या केली. या प्रकरणी वडील आरोपी दीपक यादवला अटक करण्यात आली असून त्यांनी गुन्हा कबूल केला आहे. राधिकाचे काका विजय यादव यांनी सांगितले की दीपकला त्याच्या कृत्याचा पश्चाताप होत आहे आणि त्याला फाशीची शिक्षा हवी आहे. Radhika यादवच्या हत्येप्रकरणी अनेक धक्कादायक खुलासे होत आहेत. राधिकाच्या काकांनी सांगितले की दीपक यादवला आपल्या मुलीला मारण्याचा पश्चाताप होत आहे. दीपकने स्वतः आपल्या मुलीची हत्या केल्याची कबुली दिली. Radhika यादवच्या हत्येनंतर दररोज धक्कादायक खुलासे होत असताना आता तिच्या जवळच्या मैत्रिणीने सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर करत काही खुलासे केले. राधिकाची जवळची मैत्रीण नसल्याचा दावा करणाऱ्या हिमांशिका सिंगने एक व्हिडिओ शेअर केला आणि तिने मृत्यूमागील खरे कारण उघड केले. तिने सांगितले की राधिकावर कुटुंबाकडून अनेक बंधने होती. तिच्या येण्या जाण्याची वेळ ठरलेली असायची. हिमांशिकाने म्हटले की तिला प्रत्येक प्रश्नाचे उत्तर घरी द्यावे लागत. कुटुंबियांकडून राधिकावर अनेक बंधने लादण्यात आली. त्यांना राधिकाच्या प्रत्येक गोष्टीची अडचण असायची. Radhika यादवची जवळची मैत्रीण हिमांशिका सिंगने राधिकाच्या आठवणीत हा व्हिडिओ इंस्टाग्रामवर शेअर केला. हिमांशिका आणि राधिका यांचा अजून एक व्हिडिओ व्हायरल होतोय, ज्यामध्ये दोघी मस्ती करताना दिसत आहेत. राधिकाच्या हत्येनंतर मोठी खळबळ उडाली असून पोलिसांकडून या प्रकरणात सविस्तर चौकशी केली जाते. राधिका हिच्या वडिलांची इच्छा होती की तिने टेनिस अकादमी बंद करावी आणि त्यामुळेच दोघांमध्ये वाद असल्याचं सांगितलं जातं. मात्र Radhika यादवची कोणतीही टेनिस अकादमी नसल्याचे विजय यादव यांनी स्पष्ट केलं. राधिकाच्या टेनिस करिअरसाठी तिच्या वडिलांनी कोट्यवधी रुपये खर्च केले. हेच नाही तर तिला काही दिवस विदेशात देखील टेनिस प्रशिक्षणासाठी ठेवले होते. असे अचानक काय झाले की स्वतःच्या पोटच्या पोरीवर गोळ्या झाडण्याची वेळ त्यांच्यावर आली. राधिका सर्वांसमोर मोकळेपणाने हसायची, पण आतून गुदमरायची, अशी खळबळजनक माहिती राधिकाची जवळची मैत्रीण हिमांशिका सिंग राजपूतने दिली आहे. या व्हिडिओत तिने सांगितलं की राधिकाला तिच्यावर घरात कायद्यासारखे राहावे लागत. तिचे स्वतःवर नियंत्रण नव्हते. तिला कोणाशी बोलायचं असेल तर याची माहिती पालकांना सांगावी लागत होती. हिमांशिकाने दावा केला की तिला राधिका याबद्दलचे सत्य माहीत आहे. राधिका तिची सर्वात जवळची मैत्रीण होती. गेल्या 8 ते 10 वर्षांपासून त्यांची खूप जवळची मैत्री होती. व्हिडिओमध्ये तिने म्हटले आहे की तिला घरी खूप गुदमरल्यासारखं वाटत. तिचे वडील तिच्या प्रत्येक गोष्टीवर नियंत्रण ठेवायचे. तिला फोटो काढायला, व्हिडिओ बनवायला खूप आवडत होतं, पण हळूहळू सर्व काही बंद झालं. तिच्या वडिलांना तिचं स्वातंत्र्य आवडत नव्हतं. राधिका 18 वर्षांपासून टेनिस खेळत होती. तिने तिच्या मेहनतीने टेनिस अकादमी सुरू केली होती, पण तिच्या स्वातंत्र्यामुळे काही लोकांना त्रास होऊ लागला. हिमांशिकाचा आरोप आहे की तिच्या वडिलांनी समाजाच्या भीती आणि खोट्या प्रतिष्ठेच्या नावाखाली वारंवार तिचे स्वातंत्र्य चिरडले आणि शेवटी 5 गोळ्या झाडून तिची हत्या केली. हिमांशिकाने सांगितले की ती माझी सर्वात चांगली मैत्रीण होती. मला इतक्या लवकर काही बोलायचं नव्हतं, पण आता गप्प राहिले तर गुन्हा वाटेल. हिमांशिकाचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. यामध्ये ती म्हणत आहे की राधिका खूप चांगल्या स्वभावाची होती. राधिकाने स्वतःसाठी मार्ग काढला, पण तिला जगू दिले गेले नाही. तिला मारण्यात आलं.